संजय विज्ञान प्रत्यक्ष कृषी दर्शनमध्ये सर्व शेतकरी बांधवांना हृदयाच्या तळापासून स्वागत आहे. तर शेतकरी बंधू, असा होता की टोमॅटो बाजारभाव आणि टोमॅटो पिकासमोरील सद्यस्थितीतील आव्हाने. तर जी काही लोक म्हणतात की बुवा टोमॅटो महाग झाले, टोमॅटो महाग झाले. ज्यावेळेस टोमॅटो हे रस्त्यावर फेकून देण्याची वेळ येते, शेतकऱ्यांना ती शेताच्या बाहेरही काढता येत नाहीत. म्हणजे ती पाण्याअभावी असतील, रस्त्याअभावी जागेवरच सडू द्यावी लागतात. तर अशा वेळी कोणतीही मीडिया असेल किंवा राज्यशासन असेल, तर त्या ठिकाणी कोणीच विचार करत नाही. पण आज टोमॅटोचे जरासे जरी भाव वाढायला लागले, की त्या ठिकाणी लगेच मीडिया धाव घेते, की टोमॅटोचे भाव वाढले, टोमॅटोचे भाव वाढले. ग्राहकांच्या खिशाला कात्री. पण तसं मुळीच नाही मित्रांनो. शेती पिकासमोरील आव्हानं खूप आहेत आणि येणारा काळ शेतीचा आहे आणि जी काही आव्हाने आहेत, तर ती आव्हाने तर सर्वच लोकं फॉलो करू शकत नाहीत. पण ती सर्व आव्हाने शेतकऱ्यांनाच फॉलो करावी लागतात. तर याविषयी आजच्या आपण चर्चासत्राच्या माध्यमातून आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. टोमॅटो पीक हे पावसाळी पीक नसून किंवा ते उन्हाळी पीक नसून ते फक्त हिवाळ्यामध्ये पीक घेतले जाते. पण अलीकडील काळ जसं-जसं काळ बदलत गेला, तसं-तसं काळाच्या ओघामध्ये शेतकऱ्या बांधवांनीसुद्धा अपडेट राहण्यासाठी पावसाचा कल असेल किंवा वातावरणाचा कल असेल, तर या सर्व गोष्टी विचारात लक्षात घेऊन टोमॅटो पीक लागवड करण्याची तयारी करावी. आज टोमॅटो पिकाला खालील क्षेत्र जरी महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, गुजरात, राजस्थान, त्याचबरोबर तामिळनाडू, केरळ असे बऱ्याच राज्यामध्ये जरी असलं तरी पावसाचा अंदाज लक्षात घेऊनच टोमॅटो पिकाची शेतकरी बांधवांनी लागवड करावी. आणि खर्च आणि नफा म्हणजे आजच्या सद्यस्थितीला जर पाहिलं तर टोमॅटो पिकासमोरीलचा खर्च हा वारेमाप आहे आणि येण्याची आवक ही मोठ्या प्रमाणात नाही, पण जाण्याची आवक ही फार आहे. त्याच्यामुळं नफा आणि तोटा याच्यामध्येही समीकरण जुळून येताना दिसत नाही. मग अशा वेळी शेतकरी मित्रांनी काय करायला पाहिजे? तर टोमॅटो पिकामध्ये एकतर सातत्य ठेवावं लागेल आणि त्या सातत्याच्या माध्यमातून टोमॅटो पिकावरती चांगली मात करता येईल. तर आज बऱ्याच अशा भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस चालू असल्यामुळं टोमॅटो पीक खराब होत आहे. त्याच्यावरती जीवाणूजन्य करपा असेल, लेट ब्लाईट असेल, अर्ली ब्लाईट असेल, तर असे कितीतरी त्यावरती रोग येताना दिसत आहेत आणि त्यामुळं टोमॅटो पिकाचं प्रचंड नुकसान होत आहे. पण कोणीही याविषयी चर्चा करताना दिसून येत नाही. पण आज गेल्या काही जून महिन्यामध्ये जर पाहिलं तर टोमॅटोचे रेट हे सरासरी 60 रुपये, 80 रुपये होते आणि नंतरच्या मध्यंतरीमध्ये ते सरासरी 40 रुपयापासून ते कमी कमी होताना दिसले. तर अशा परिस्थितीमध्ये गेल्या काही 15 दिवसापासून टोमॅटोचे रेट हे हळूहळू वाढायला लागले. मग वातावरणाचा रोल किती महत्त्वाचा किंवा मातीची भूमिका किती महत्त्वाची हे विचारात घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर आजच्या घडीला टोमॅटो पिकामधली आव्हानं ही फार आहेत, पण शेतकरी मित्रांनी सातत्य ठेवावं लागेल आणि पिकाचं नियोजन करावं लागेल. बार्गेनिंग जरी मोठ्या प्रमाणात होत असली तरी येणारा काळ हा शेतीचा आहे आणि सातत्य ठेवणारा शेतकरी टोमॅटो पिकासंदर्भात चांगले साध्य करू शकले आहे. पण त्यांच्या पाठीमागे संघर्ष खूप असतो आणि संघर्षामुळेच ते आपल्याला करता येत असतं. म्हणून शेतकरी मित्रांनो, शेतीसमोरील जरी आव्हानं असली किंवा औरंगाबाद जिल्ह्यातील एक संतापजनक प्रकार म्हणजे की बुवा मार्केटला रेट 800-900 रुपये जाळी होता. तर चक्क 40 कॅरेट टोमॅटो हे विहिरीमध्ये फेकून दिले कॅरेटसहित. म्हणजे चांगल्या कामाला गती दिली जाते, गती देत नाहीत लोक, पण वाईट कामाला ताबडतोब गती दिली. सांगायचं तात्पर्य एवढंच की प्रयत्न करणे न थांबू नका, पण निदान चुकीच्या कामाला तरी हातभार लावू नका. सांगायचं हेच की बुवा तेथील जरी घटना ही निंदनीय जरी असली तरी अशा घटना ह्या आजूबाजूला घडतच असतात. तर टोमॅटो पिकासमोरील जी काही आव्हानं आहेत तर ती शेतकरी बांधवांनी आव्हानं लक्षात घेऊन टोमॅटो पिकामध्ये सातत्य ठेवावं लागेल आणि टोमॅटो पिकाबरोबरच इतर पिकाची लागवडसुद्धा करायला विसरू नका. जसं की टोमॅटो असेल, मिरची असेल, वांगी असेल, दोडका असेल, काकडी असेल. विविध पिकामुळं त्या पिकामध्ये सातत्य असल्यामुळे आपल्याला त्याच्यामधून चांगला बेनिफिट होत राहील. तर शेतकरी बांधवांना पुन्हा भेटूया अशा शेतीविषयक नवीन अपडेट माहितीसह. आजचं चर्चासत्र तुम्हाला कसं वाटलं ते नक्की मला जरूर लिहून कळवा. थांबू इथेच. आपला एकच पक्ष, शेतीवर लक्ष.